अरे रितु काय करायला लागली?
हा आरूला झोका देते. हीच बाळ झाले आता.
मग चल की, हीच बाय झालंय काय?
हा तिनं झोपली नाही, त्या डोळ्यात बघा किती झोप आहे.
अय आरू उठ की ग, किती झोका खेळायला लागली? मला पण खेळू दे थोडंसं.
जेवायला उठ म्हटलं, जेवायला उठली नाही.
बरं चला, आता आपल्याला एक काम करायचं आहे.
काय काय
तर मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ब्लॉग काय करतोय, तर आमच्या घरच्यांना कोणाला माहीत नाही की रितु प्रेग्नेंट आहे म्हणून. तर आता सगळ्यात पहिला धक्का आपण कोणाला देऊया, जाऊन पूजाला जाऊन देऊया, विनूभाईला पण सांगूया. तर तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडलाय की पूजा माझी कोण आहे, विनूभाई माझं कोण आहे. तर आता तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला सांगतोच. आणि पूजा विनायक ही कुठं राहते ही तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून दाखवतो. ही रितु चल, त्यांना एकदम सरप्राईज देऊ.
चला हिला घ्यायला ये उतर.
घे चल घे, हेच नाही आरू. तर मित्रांनो, त्यांचं घर खूप लांब आहे बरं का इथून, म्हणजे नाही म्हणलं तर आता मला गाडीत बसावं लागेल, गाडीत बसून डायरेक्ट पन्नास किलोमीटर लांब जावं लागेल.
अयो लय आता गाडी पकडावं लागल.
हे चल लवकर, आवर आवर.
चला चला पाऊस.
तो असं येणार आहे, आवरणार बिवरणार नाही काय?
हा ना आता आवरलं की बस की.
हा, चला चला, हो घराच्या बाहेर मग लवकर.
पावसा पाण्याचं लवकर जाऊन यावं आहे.
हिला आवरायचं म्हणल्यावर जीवावर काय येते काय माहिती बाबा.
हा दारवाडा पुढं.
अशा अशी का राहते काय माहिती. चला तर चला, इकडून चल की इकडून जाऊया, रस्त्याने जाऊया चल.
चला कुठून जायचं, इथून का पुढं जायचं? चला
तर चला मित्रांनो, आता तुम्हाला विनायक दादा अजून पूजाचं घर दाखवतो. तर तुम्ही कधी बघितलं नसेल तर मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही आता पन्नास किलोमीटर लांबून फिरून आलोय. तर इकडे बघू शकता, लगेच चालू.
लगेच आलो.
काय चालू आहे रे?
हा
आला पन्नास किलोमीटर लांब आलोय, काय चहा बी ठेवा गेला का?
लईच लांब ना आलाय.
बिस्किट पुढं बिस्किट पुढे घेऊन
पाहुणचार सुद्धा नाही, पाहुणचार सुद्धा नाही
बघ की
अरे अरे
आलात तुम्ही. अरे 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 अरे, असं सुद्धा नाही.
साधं विचारा तर, अरे तुम्ही आला इथं घरात,
अयो, किती दिवसात ना आला, किती वर्ष झालं आलाच नव्हता तुम्ही.
ए हो ड्रामा लय करू नको.
आरू झालं.
खायला काय आणलंय बघ त्यांनी.
खायला काय आणलंय नाही
तुम्ही द्यायला पाहिजे का?
बरं की
तर
आता तुम्ही का ना निदान.
लगा एवढ्या लांब आला, बिस्किट पुडा बिडा आणायचं खायला, चा करून पिलो असतो की आपण.
तर मित्रांनो, आता काय गोष्ट आहे ती आपण सांगून टाकू यांना, लय उशीर नको लावायला बरं का. पूजा, रितून तुला सांगितला विषय, रितु प्रेग्नेंट आहे.
हा काय? अयो, कॉंग्रॅच्युलेशन, डबल एक अजून एक दाती होणार आहे.
ए फेकते ती काय पण त्यांचं.
ए यार, असल्या गोष्टी फेकायच्या असतात, रिअल मध्ये प्रेग्नेंट आहे.
ते पण व्हिडिओ व्हिडिओ काढत काढत फेकले.
व्हिडिओ काढायला लागलोय, व्हिडिओ मध्ये सांगायला लागलोय, मला तुमच्या दोघांची रिॲक्शन घ्यायची होती.
ती व्हिडिओ करणार खरं आहे तो.
अरे खरंच तर.
खरं तर
काय नाही काँग्रेस मामा आज होती. ए अरे विषय टॉपचा केला की लागा. मग कुठे जायचंय प्रसाद?
कुठे हॉटेल रजिस्टार.
कुठे पार्टी कुठे?
तर
हॉटेल
कॉमेडी कॉमेडी विषय टॉपचा.
मित्रांनो, पार्टी घ्यायची म्हणल्यावर हॉटेल रजिस्टारला मी पार्टी देणार ह्यांना.
नाही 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 नाही, मला वाटतं लबाड बोलायचं नाही.
नाही तुम्हाला काय?
जे काय असेल ते खरं खरं सांगायचं, खोटं सांगायचं नाही.
अरे खरंच सांगतोय, खरंच सांगतोय तुला, रितु रिअल मध्ये प्रेग्नेंट आहे, रिअल मध्ये.
हा हा
ओ रितु, विश्वास आहे मला तुमच्यावर.
खरं हो.
मला प्रँक नाही करला खरंच आहे.
तुला म्हणलं अगं ह्यांनी प्रँक
आरो खरं खरं.
आरोज
बिंक करत असले तर काय करते?
अहो नाही हो, खरं
मला
तो आमचे युट्यूबचे व्हिडिओ बघत नाही रे, तो आमचे युट्यूबचे व्हिडिओ बघायला चालू कर.
खरं.
Ritu Prasad Comedy Couple या चॅनलला सबस्क्राईब कर, तिथं बघ तुला व्हिडिओ.
अरे ती काय व्हिडिओ खरा आहे काय ती पण?
अरे खरंच आहे, रिअल मध्ये टाकले.
आरू खरं खरं का?
फक्त
ए आरू तुला लागा दादा का दिदी पाहिजे
खरं बघा आता आरू खोटं बोलणार का?
दीदी
काय काय पाहिजे तुला?
तर लागा पहिल्या आधी सगळ्यात आधी तर तुम्हाला दोघांना congratulation,
Thank you.
Thank you.
thank you म्हणून कॉन्फिडन्स माझं बोललेलं आहे.
पार्टी द्यावा लागल नुसतं
मला पार्टी पाहिजे.
जाऊ की आता हॉटेल रजिस्टर आपलंच आहे, पार्टी काय किती खायचं तेवढं खावा तिथं. पण आता सध्या
लागा पोट भरून खातो लागा थोडं ते.
पण आता सध्या बोकडाचं मटण बंद आहे आपल्या हॉटेलला, फक्त
उद्यापासून
तर नवीन हॉटेल
चिकन.
चालू होणार आहे.
झाल्यानंतर दाखवणार आहे आपण कुठं होतंय कुठं नाही, जेवण कुठं भेटतंय ती जाऊ दे सगळं.
हा
पण खूप भारी वाटलं. एक मित्रांनो, जी आई वडील होण्याची जी मजा असते ती काय दुसरा कुठला बी आनंद असू द्या, आणि त्याच्यापेक्षा जास्त खुशी मामा होण्याची असते. हा विषय टॉपचा यावाच लागते.
टॉपचा. तर मित्रांनो तुम्ही सगळेजण विचारत होता म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट येत होते की पूजा तुमची कोण आहे, विनायक तुमचं कोण आहे. तर ही माझी सक्की बहीण आहे, अजून ही
हा सख्खी
हा पावजी
माझं सक्का दाजी, सक्की बहीण आहे, सक्की बहीण.
सख्खीच बहीण आहे.
हा अजून ही माझं सक्का भाऊजी.
हा विषय
अजून भाऊजीच्या अगोदर ही माझं कोण आहे माहिती आहे का?
का होणार
कोण आहे?
सक्का मेवणा आहे, आत्याचा मुलगा आहे माझ्या.
तर मित्रांनो आमचं कसं आहे माहित आहे का,
हा
हा हा
कसं आहे?
कसं?
हा
ए शायनिंग मारू नको बाया, उठ जरा.
चाय बनव बहीण आले
काय हो कसली शायनिंग खायला लागले?
काय मग बरोबर आहे, चहा करा म्हणतात ते.
ए, उठन करा
मेवना आलाय घरी,
होय
चालेल
चहा बनव.
लका चहा बी बनवायला का असला असतंय का लका, एवढ्या लांब आलोय.
अरे अरे खायला काय आणलंय?
तर मी
लगा एवढी आनंदाची बातमी सांगितली तुला, चहा काय लागा, जेवण चारतोय लागा, मटणाचं बोकड चारतो काय पूजा एक चिकनचं बोकड आण, आपलं मटणाचं बोकड आण,
चला चिकनचा बोकड आणायला लागले युक्ती,
काय आणायचंय?
बोकड नको चल.
चिकनचा बोकड.
बोकड. चला.
ए काय पाहिजे तुला?
मला आता आज सोमवार आहे त्यामुळे आज मी नाही खात,
काय नाही
हा हो
सॉरी.
आरू काय म्हणते काय नाही.
झालं बर.
हां
मित्रांनो आता आल्या तर यांना गोड करून पाठवूया, कारण का एवढी गोड बातमी यांनी दिली आम्हाला.
मी आणलेली बर्फी मी देणार, बर्फी
चहा ठेवा.
अरे देवा.
देते.
अर बर्फी आणली काय? म्हणजे आधीपासून आणून ठेवली ती काय?
आणि बर्फी तुला बर्फी आवडतो, पेढा आवडतो तुम्हाला?
नाही मी घरी खायला
काय पण असू दे, काय चालतंय.
काय पण असं गुड न्यूज
तर मित्रांनो ही बर्फी घेतली, गुड
आता
दिल्याबद्दल बर्फी
न्यूज.
काय मला दोन्ही पण आवडते, त्यामुळे काय विचार नाही.
चला आता बर्फी खाऊया.
तुम्हाला पाहिजे का?
ठीक आहे तिथे आता एवढी गोड बातमी ऐकल्यावर तोंड गोड करायचं नसतं काय?
हो आयु ठीक आहे. हे देऊन टाक, देऊन टाक परत.
उलटी कर ना उलटी.
कशात?
उलटी करणार उलटी.
हम्म हम्म
तर या मित्रांनो बर्फी खायला.
खाऊन घ्या, खाऊन घ्या आधी.
हम्म हम्म
ऐका
आत्याला नाही ना तरी जाऊ
आणि तुम्ही जायचं असतं.
नाही आहे.
चला सगळी सोबत जाऊ, चला चल येतो.
बर्फी खाऊन
अरे चला आपण ना
तुला माहित आहे खुशखबरी सांगा आलो या.
नाही.
चला घरात
थांबा जरा हळूहळू सांगू. घरातले जरा झोपलेले आहे ते, त्यामुळे म्हणलं जरा आधी त्यांना जागा करू.
धप्पा देऊया.
चड्डी खाली जायला लागली माझी पॅन्ट.
ए लगा असलं बोलत जाणवला काय ला- काय अहो, काय पण बोलतोय बघ की हो.
का तू नाही का घातली? तू काय नाड आहे का तू?
काय
जा आज जा आज.
तर मित्रांनो चला आता आत्याला ते सांगू.
अगं तुला माहित आहे का?
ए यार थांब थांब, ए विनबाई थांब रे, ए विनबाई थांब ए.
हा, हा. काय?
आत्या
ए तुझं काय काम आलं आहे मी तुझ्या तुझी खबर तुझं तुझं सांग इकडे सांग काय सांगायची.
अरे अरे काय करतोय?
हा
अगं आत्या तुला माहिती आहे रितु प्रेग्नेंट आहे की?
हो. काय रे? होय.
अगं खरंच तर आज रितु प्रेग्नेंट आहे.
काय आम्हाला सांगितलं नाही का?
आ, नाही सांगितलं.
अभिनंदन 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 अभिनंदन. खरंच खरंच.
Thank you.
आणखीन एकदा आम्ही मावशी होणार, आजी होणार अजून एकदा.
हा खरंच.
आता आईला आणि पप्पाला पण सांगायचं, <laughs> आईला आणि पप्पाला पण ही गोष्ट माहित नाही. तर रात्री त्यांना आल्यावर सांगूया.
त्यांना सांगायचं.
आई आता गेली हॉटेलवर. तर मित्रांनो आजी पण, आजी मी अजून एकदा पप्पा बनणार आहे.
झालं बाबा, एकदम छान. दोन व्हावं एकदम.
दोन बाबा म्हणजे
मुलगा मुलगा व्हावा बस, एवढीच इच्छा आहे आता.
आजी बोलते दोन उद्या.
तर मित्रांनो आत्या पण एकदम हँग झाली, अजून आजी पण हँग झाली. म्हणजे कुणाला ही विषय दोन आजी तर म्हणजे डायरेक्ट दोन उद्या जुळी उद्या टेन्शन एकदम टेन्शन एकदम हे करून टाकलंय बघ आजीनं.
दोन दोन ऑफर दोन उद्या म्हणते ते.
रितु, अरुण एकटीनं वैताग दिलाय, दुसरे दोन झाले तिला मिळून वैताग देतील.
हा बघा की.
ए आरुला मी एकटा घेऊन बसतोय.
होय होय.
हा मी सांभाळतोय तसं म्हणू नको तू.
अरे तुला बाहेर कोण घेऊन जात?
पप्पा
मा पप्पाला बाहेर कोण घेऊन जात? मामा.
माम म्हणती काय विनोबा काय म्हणू लागली ती आरू.
पप्पाला बाहेर कोण घेऊन जाते? ए
पप्पा कोणाला
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.
मी घेऊन जातोय काय?
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आई अजून पप्पा आल्यानंतर त्यांचं रिॲक्शन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू तुम्हाला. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अजून बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. अजून आपल्या विनोबाई चॅनलवर आपलं नवीन गाणं येतं मित्रांनो, तर ती बघायला विसरू नका.
विषय टॉपचा.
पुढच्या रविवारी येते ती गाणं, येईल त्या रविवारी, येईल त्या रविवारी बोलायचं नाही खोटं.
ए, लबाड लबाड बोलायचं नाही, खोट सांगायचं नाही.
ए खरं सांगतोय ना, पुढच्या रविवारी येणार.
पुढच्या रविवारी येणार आहे, पण मला तारीख अजून माहित नाही, पण पुढच्या रविवारी फिक्स आहे.
तर मित्रांनो मित्रांनो
होय.
आणि पुढच्या रविवारी
काय काय काय
विनायक दादा बानोसे या युट्यूब चॅनलवर रापाक दिसणं आमच्या दोघांचं एक सॅड सॉन्ग येतंय मित्रांनो. त्यात प्रसादनं केलेला आहे विलनचा रोल आणि त्यात मी केलेला आहे हिरोचा रोल. तर मित्रांनो खरंच आम्ही दोघांनी पहिल्यांदा एवढं भारी काम केलेलं आहे एकत्र. ह्याच्या आधी केले ते कॉमेडी बिमेडी काय तर काय ना काय कामं केले ते, पण फर्स्ट जर ऑफिशियल म्हणलं तर पहिलं सॉन्ग असेल. तर मित्रांनो इथून पुढं पण तुम्हाला चांगले चांगले सॉन्ग बघायला भेटतील. तर आपल्या चॅनलला कोण नवीन असाल Prasad Satav comedy couple या
ए Prasad Ritu Prasad comedy couple.
हा Ritu Prasad comedy couple या चॅनलवर कोण नवीन असाल तर दणक दिसणं मला सबस्क्राईब करा, आपलं त्याच चॅनलला करा.
वा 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 मित्रांनो मला वाटलं तर काय नाही मित्रांनो, ह्या पण चॅनल सबस्क्राईब करा, ह्या पण चॅनल सबस्क्राईब करा, दोन्ही पण चॅनल आपलेच आहेत, बाहेरचं नाही.
वा बेटे वा वा बेटे क्या बात आहे. विषय टॉपचा रविवारी गाणं येते. वेटिंग वेटिंग वेटिंग.
वे वेटिंग करा, वेटिंग करा, वेटिंग करा, वेटिंग करा. तर इकडून बघा ही डेंजर एकदम रिॲक्शन.
हा
अरे त्यांनी खोटं बोलले रे सोबत आधी काय म्हणलेलं माहिती का?
काय?
आधी एक दुसरं सॉन्ग सोडायचं, त्याच्यानंतर म्हणजे किती शब्दात बदल करावा माणसाने.
अयो, एवढ्या शब्दात बदल.
काय काय काय
तर मित्रांनो, चला आपला ब्लॉग इथं संपवतो.
काय म्हणले?
टाटा, Bye bye.
अय, काय म्हणले सांगितलं?